नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. ठरलं तर या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता जो काही यांचा सदाशिव आणि मैना ह्या दोघांचा प्लॅन ठरलेला असतो, कारण पूर्णाई आता एकटीच घरामध्ये असते हे त्यांना माहिती असते, म्हणून ते आता तिथे अगदी त्यांचा प्लॅन करून सोफ्यावर बसलेले असतात. तेवढ्यात आता पूर्णाई विमल विमल विमलला आवाज देत आता बाहेर येते. हॉलमध्ये आल्यानंतर आता लगेच मैनावती उठते आणि मैनावती लगेच आता पूर्णाजीला म्हणते की पूर्णाई, अहो तुम्हाला काही लागते का? तुम्हाला जर काही हवं असेल तर मी तुम्हाला रूममध्ये आणून देते ना. तेव्हा पूर्णाई मात्र मैनाशी एकही शब्द न बोलता त्या विमलला आवाज देत असतात. तेव्हा आता लगेच मैनावती म्हणते की अहो ते मगाशीच भाजी आणायला गेल्यात. तेव्हा आता पूर्णाई रागाने आत जायला निघते या मैनाशी एकही कॉन्टॅक्ट न करता. तेव्हा आता लगेच मैना ही पूर्णाईला आडवी होते आणि म्हणते की पूर्णाई, आणि अगदी खाली मान घालत विचारते की तुमचा आमच्यावरचा राग अजून गेलेला नाही का? तेव्हा आता सदा सुद्धा हात जोडतो, अगदी नाटक करत असतात आणि म्हणतात की पूर्णाई हे बघा, अहो कधी कधी होतं असं, माणसाच्या हातातून चुका घडत असतात, परंतु हे बघा पूर्णाई आम्हाला माफ करा. त्यावर तर पूर्णाई फक्त ठीक आहे असं उत्तर देतात. तेव्हा आता मैना म्हणते की हे बघा पूर्णाई, अहो असं ठीक आहे असं म्हणू नका, मी तुमच्यासाठी कॉफी करू का? तुम्हाला जास्त साखरेची कॉफी आवडते हे माझ्या लक्षात आलेलं आहे, तर करू का हो? तेव्हा आता पूर्णाई नाही म्हणतात. तेव्हा आता मैना ऐकायला तयारच नसते. मैना म्हणते की हे बघा पूर्णाई करू का? कारण पूर्णाईला आता अगदी बेशुद्ध करून घरातील सोनं नाणं पैसा अडका सगळं लुबाडून यांना पळून जायचं असतं, त्यासाठी यांचा हा अगदी प्लॅन चालू असतो पूर्णाईला अगदी काही करून बेशुद्ध पाडण्याचा. तेव्हा मैना लगेच आता अगदी म्हणते की हे बघा पूर्णाई, तुम्ही जर नाही म्हणालात, माझ्या हातची कॉफी जर तुम्ही नाही घेतली तर आम्हाला असं वाटेल की तुम्ही आम्हाला माफ नाही केलं, आमच्यावर रागवलेले आहे, तर फक्त माझ्यासाठी एकदा घोटभर घ्या. तेव्हा आता पूर्णाई म्हणतात की बरं ठीक आहे, कर कॉफी. तेव्हा आता मैना लगेच पूर्णाईला म्हणते की बरं ठीक आहे, तुम्ही बसा, मी तोपर्यंत तुमच्यासाठी कॉफी घेऊन येते. तेव्हा लगेच आता सदा हा पूर्णाईला म्हणतो की या बसा, म्हणून ते पूर्णाईला आता सोफ्यावर बसवतात. तेव्हा आता मैना कॉफी करते आणि आता पूर्णाई बसलेले असतात. सदाशिव आता पेपर वाचत मैनाला खुणावत असतो. तेव्हा आता मैनावती थांबा असं म्हणते, तर ती कॉफी झाल्यानंतर कपामध्ये ओतते आणि त्यामध्ये कसले तरी आता बेशुद्ध होण्याचं औषध टाकते. पूर्णाई बिचारी आता यांच्यावर विश्वास ठेवून आता तिथे कॉफीसाठी ती बसलेली असते आणि शेवटी आता मैनाही त्या कॉफीमध्ये औषध मिक्स करून ती कॉफी आता पूर्णाईला आणून देते. तेव्हा आता पूर्णाई त्या दोघांना विचारते की तुम्ही कॉफी नाही घेणार का? तेव्हा आता मैना म्हणते की अहो आता आम्हाला कशाला, आम्ही नंतर घेऊ. तेव्हा आता पूर्णाई कॉफी पित असते, तर मैना विचारते की कशी झाली. तेव्हा आता पूर्णाई म्हणतात की हे बघा, तशी आता मला साखरेची कॉफी पिण्याची सवय नाही राहिली, कारण कल्पना आणि सायली मला एकही दाणा साखरेचा देत नसतात, पण छान झाली तुम्ही बनवलेली कॉफी असं खुश होत म्हणतात. तेव्हा आता मैना हसते आणि आवडली ना, आता ही सगळी कॉफी संपवायची असं आता म्हणते. तेव्हा आता लगेच पूर्ण कॉफी पिल्यानंतर मैनाला म्हणते की मी रूममध्ये जाते, विमल आल्यानंतर तुम्ही तिला तिकडे पाठवून द्या. तर मैना म्हणते की हो हो, त्या आल्यानंतर मी लगेच त्यांना पाठवते. तेव्हा पूर्णाई उठणार तोच पूर्णाईला चक्कर येते आणि पूर्णाई खाली बसतात. आता मैना सदाकडे पाहत असते. तेव्हा मैना मुद्दाम आता ओरडते आणि पूर्णाईला विचारते की काय होतं, चक्कर आल्यासारखं होतं का? तेव्हा पूर्णाई फक्त मान डोलावतात. मैना म्हणते की चला मी तुम्हाला खोलीमध्ये सोडते. तेव्हा आता मैना पूर्णाईला झोपवते आणि आता टाळ्या वाजवत विचारते काय पूर्णाई लागली का झोप? पूर्णाई आता अगदी गाढ बेशुद्ध पडलेली असते. शेवटी आता सदा आणि मैना आता पूर्ण एक गाढ झोपलेली आहे. या संधीचा फायदा घेऊन मात्र लगेच आता आपले गाठोडे वगैरे घेतात आणि त्यातून जे काही काळे कपडे आहेत तर ते कपडे वगैरे काढतात, त्यामध्ये अगदी ग्लोव्ज वगैरे घालतात आणि लगेच कपाट उघडतात. मैना ओरडत असते की आओ जोर लावा, चावी आहे का पहा बरं कुठे, कारण आता लॉकर तोडत तोडत असतात. तर आता सदा हा चावी शोधत असतो. तेव्हा आता मैना ही आता पूर्णाईच्या बेडजवळ येते आणि पूर्णाईच्या बेडच्या खाली ती आता चावी शोधत असते आणि तेव्हा उशाखाली मात्र मैनाला चावी सापडते. सदा मात्र आता इकडे कपाटामध्ये चावी शोधत असतो आणि तेवढ्यात मैनाला चावी सापडल्यानंतर तिला खूप आनंद होतो. ती लगेच आता सदाजवळ येते आणि सदा आता लॉकर उघडून खूप काही दागिने आता लॉकरमधील सगळे दागिने तो आता आपल्या गाठोड्यांनी दोघे आता भरतात. किंवा आता जे गाठोडे आहे तर ते त्यांनी अगदी दागिने पैशांनी घट्ट अगदी बांधून ठेवलेले असतात आणि आता तेथून पळ काढत असतात. तेवढ्यात आता बाहेर अर्जुन आणि सायली गाडीतून घरी येतात. दोघे अगदी गाडीच्या खाली उतरतात तोच लगेच आता कल्पना आणि अस्मिता सुद्धा कुठेतरी बाहेर जे गेलेले असतात त्या सुद्धा येतात. तर अर्जुन त्यांना म्हणतो की काय मम्मा आणि अस्मिता ताई तुम्ही कुठे गेला होतात? अस्मिता म्हणते की हो डॅडला फॅक्टरीमध्ये जायचं होतं, मग तसंही आम्ही सगळेजण एकत्रच गेलो होतो आणि ते आम्हाला म्हणत होते की थांबा म्हणून, परंतु आम्ही निघून आलो असे तर कल्पना म्हणते. आणि ती सायलीला म्हणते की सायली मधु कसे आहे? तर सायली अर्जुनकडे पाहते. तर अर्जुन म्हणतो की हो ठीक आहे, आता ते बरे आहेत. तर चैतन्य तर तेथे आहेत आणि हे बघ कुसुमताई सुद्धा लवकरच मुंबईवरून येतात. तर तेव्हा आता विमलताई सुद्धा बाजारातून भाजी घेऊन आलेले असतात. आता ही सगळेजण बाहेर असतात. त्यावर त्या कल्पना म्हणते की बरं ठीक झालं, खरंच त्यांच्या जीवावरचं हे संकट गेलं आणि आता ते खरंच लवकरच बरे व्हायला हवेत. तेव्हा अर्जुन सायलीकडे बघत म्हणतो की मम्मा ते लवकरच बरे होतील, तर चला आपण आत जाऊया. तेव्हा आता सगळेजण आत येतात. अस्मिता बाहेरूनच आता पूर्णाईला आवाज देते. तेवढ्यात मात्र मात्र आता मैना आणि सदा अजून सुद्धा रूममध्येच असतात. अजून सुद्धा कपाटामधील दागदागिने घेत असतात.
आता अस्मिताने आवाज दिल्यानंतर त्यांच्या कानापर्यंत हा आवाज येऊन पोहोचतो. दोघे आता खूप घाबरतात. नक्की आता घरातील सगळेजण आलेले आहेत हे त्यांच्या लक्षात येते. तर त्यावर आता अस्मिता म्हणते की पूर्णाजी कुठे राहिली? मी तिला सांगणार आहे की माझी सासूबाई तिच्यावर चिडलेली आहे तर, कारण ती आली नव्हती माझ्या सासूबाईंना भेटायला. त्यावर आता कल्पना म्हणते की अस्मिता, हे बघ, त्या आत्ता त्यांच्या रूममध्ये आराम करत असतील, तू त्यांच्याशी नक्की नंतर बोल. त्यावर आता सायली म्हणते की बरं ठीक आहे, मी पटकन आवरून घेते, आपण नंतर पूर्णाजींना जेवायलाच बोलूयात. तेव्हा कल्पना सायलीला म्हणते की तू खाली येण्याची घाई करू नकोस, एकतर अगोदरच तुझी खूप दगदग झालेली आहे, तू जरा आराम कर. आणि तेवढ्यात अश्विन, प्रिया हे सुद्धा बाहेरून घरी येतात तर, आणि तसंही अस्मिता मी आम्ही जेवणच करून आलो आणि तुमच्या जेवणाचं काय आहे तर ते विमल आणि मी बघतो. तेव्हा प्रिया लगेच अश्विनला म्हणते की बघ, अरे बरं झालं आपण बाहेरून जेवण करून आलो, नाहीतर अजूनपर्यंत किचन काही आपल्या ताब्यात नसते तर. तेव्हा कल्पना लगेच प्रियाला म्हणते की अगं इतका वेळ तर किचन हे रिकामं होतं आणि जर तू आता घरात असती तर तुला खूप असा वेळ स्वयंपाक करण्यासाठी मिळाला असता तर, पण काय आहे की स्वयंपाक करण्याची इच्छा हवी असते. तेव्हा अश्विनच आता प्रियाला म्हणतो की सोड ना, मला यावरून आता घरामध्ये रोज वाद नकोयत. त्यावर तर सायली लगेच अर्जुनला म्हणते की हे बघा अहो, मला काय वाटतं की आत्ताच आपण आईबाबांशी बोलून घ्यावं. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की आत्ता नकोय, डॅड आणि पूर्णाजी असल्यानंतर आपण सगळेजण एकत्र बोलूयात तर. तेव्हा आता मैना तर खूप घाबरते. मैना म्हणते की अहो हे बघा लवकर, कारण घरातील लोक आलेले दिसतात. तेव्हा आता ते आपले गाठोडे वगैरे बांधतात आणि आता तेथून ते जायला निघणार. तोच लगेच आता तेथील एक पितळाचा हंडा असतो तर त्याला धक्का लागतो आणि तो हंडा आता खाली पडतो आणि त्याचा खूप मोठा आवाज होतो. सगळ्यांच्या कान कानापर्यंत आता हॉलपर्यंत हा आवाज येतो. सगळेजण बघतात की नक्की काय झाले असेल. मैना आणि सदा खूपच घाबरतात. तेव्हा आता हे इतके घाबरतात आणि तो जे काही ते पितळाचा जे शोची वस्तू आहे तर ती लगेच उचलून टेबलवर ठेवतात आणि पुन्हा तेथून गायब होत असतात. तेव्हा आता सायलीचं लक्ष जातं, कारण आता ते दोघे दरवाजातूनच जात असतात. सायली लगेच ओरडते. सायली म्हणते की कोण आहे ते, ते चोर चोर पकडा. म्हणून अर्जुन, सायली घरातील सगळेजण आता अगदी त्या त्यांच्या मागे धावतात. सायली मोठ्याने चोर चोर असे ओरडत असते. मैना आणि सदा पुढे पळतात तर अर्जुन धावतच त्यांच्या मागे पळून त्यांना धरण्याचा प्रयत्न करत असतात. सायली आता मैनावतीला धरत असते आणि तिला पकडण्याचा प्रयत्न करते. अश्विन, अर्जुन आता सदाला पकडण्याचा, परंतु आता हे हुलकावणी देत असतात. आता मात्र शेवटी सायली मैनावतीला पकडते आणि अर्जुन, अश्विन आता त्या सदाला. व सायली आता तिच्या हातातून ते गाठोडे हिसकावण्याचा प्रयत्न करत असते आणि जेव्हा तिच्या हातातील तो ग्लोव्ज आहे तर तो बाहेर निघतो तेव्हा आता त्या बांगड्या आहे तर सायली ओळखते की ही आता मैना आहे. तर अर्जुनने सुद्धा आता सदाला पकडलेलं असतं. सायली पाहतच असते. मैना आणि सदा आता पूर्णपणे घाबरून जातात. तेव्हा आता सायली अगदी जबरदस्तीने तिच्या चेहऱ्यावरचा तो मास्क काढते आणि आता मैना खाली मान घालून सगळ्यांकडे पाहत असते. तर आता सगळ्यांना मैना आणि सदा या दोघांना पाहून तर धक्काच बसलेला असतो. तेव्हा अर्जुनला इतका राग येतो, अर्जुन सुद्धा रागाने मात्र आता सदाच्या चेहऱ्यावरचा मास्क बाजूला करतो. तेव्हा आता सर्वांना आश्चर्याचा धक्का बसतो. तेव्हा अस्मिता तोंडाला हात लावून म्हणते की मैना काकू आणि सदा काका, तुम्ही तुम्ही आमच्या घरामध्ये चोरी करून पळून जात होता. आता आता अर्जुनला खूपच राग येतो. तेव्हा आता सदाला सुद्धा तोंडातून काही शब्द निघत नसतो आणि मैनाच्या सुद्धा. दोघे खाली मान घालून उभे असतात. अश्विन अर्जुनला म्हणतो की दादा बघ रे, ह्या गाठोड्यात काय आहे ते. तेव्हा अश्विन आणि अर्जुन ते गाठोडं उचकतात आणि सायली सुद्धा आता मैनाच्या हातातील गाठोडं उचकते. मैना काही गाठोडं सोडायला तयारच नसते. सायली हिसकावून तिच्याकडून ते गाठोडं घेते. तेव्हा आता त्या गाठोड्यामधील दागिने आणि काही पैसे बघून सर्वांना तर एक आणखीनच धक्का बसतो. म्हणजे घरातील सर्व दागिने वगैरे घेऊन आता हे पळ काढत होते. इतकी मोठी चोरी करून आता हे पळून जात होते. तर सगळ्यांना एक आणखीनच धक्का बसतो. प्रिया तर आता तिची बोलती बंदच होते. आता मात्र आपलं काही खरं नाही याची तिला भीती वाटते. तेव्हा आता कल्पना रागाने त्या दोघांना म्हणते की तुम्हाला तुमच्याच मुलीच्या घरामध्ये चोरी करताना काहीच कसं वाटलं नाही हो. सदा ह्या खूपच घाबरलेला असतो, तो नाही नाही करत असतो. तेव्हा आता सायली खूपच चिडते. सायली म्हणते की हे बघा, आता स्पष्टीकरण देऊन आणखीन खोटं बोलू नका. आणि सायली आता बाबा म्हणलेली असते आणि परत म्हणते की माफ करा बाबा, हा शब्द मी तुमच्यासाठी वापरला तर, कारण असा पवित्र शब्द ला वापरण्याच्या लायकीचे तुम्ही नाहीत आणि तुमचं कुणाशीही नातं नसू शकतं. तुमचं जे नातं आहे ना ते फक्त आणि फक्त पैशाशी असू शकतं. तेव्हा मैना म्हणते की अगं पोरी हे बघ, असं बोलू नकोस ग, आम्ही काही चोरी वगैरे करत नव्हतो. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की हो का, चोरी करत नव्हते तर मात्र आता सायली विचारते की हे दागिने कुठून आले, हे पैसे कुठून आले तुमच्या गाठोड्यामध्ये? तेव्हा आता सदा आणि मैना नाही, आम्ही ते अगदी त्यांची बोलती बंद होत असते, त त म करत बोलत असतात. अर्जुन खूपच ओरडतो, हे बघा आता एकही शब्द बोलू नका. तर या घरात आल्यापासून मी बघतोय की तुमची नजर फक्त आमच्या पैशावर आहे तर, आणि कित्येक वेळा या अगोदर सुद्धा चोरी करण्याचा तुम्ही प्रयत्न केलाच होता आणि आज मात्र फायनली तुम्ही पकडले गेलातच. तेव्हा आता प्रिया लगेच म्हणते की हे बघा, मी तुम्हाला हे सांगत होते यांच्यावर विश्वास ठेवू नका म्हणून, तर तेव्हा मात्र माझं कोणीही एक ऐकलं नाही आणि जर तेव्हा माझ्यावर विश्वास ठेवला असताना तर आजही तुमच्यावर वेळ आली नसती. त्यानंतर आता कल्पना सुद्धा त्या दोघांना म्हणते की अहो हे बघा, सायलीला तिचे आई वडील मिळाले म्हणून आम्ही खरंच खूप आनंदात होतो तर, आणि सायली सुद्धा अगदी मनापासून तुम्हाला जपत होती तिचे आई बाबा म्हणून, तरी सुद्धा तुम्ही इतकं घाणेरडं कृत्य केलं, काय गरज होती तुम्हाला हे सर्व करण्याची, का करावं असं वाटलं हे सर्व तुम्हाला? तेव्हा मैनावती आणि सदा खाली मान घालून आता उभे असतात. त्यावर आता अस्मिता विचारते की काय कसली तुम्हाला कमी पडली होती, तुमचं खाणं पिणं सगळं काही अगदी तुमच्या मनासारखं होत होतं, तरी सुद्धा खाल्लेल्या ताटामध्ये घाण करावीशी का वाटली तुम्हाला? त्यावर त्या सायली इतकी भडकलेली असते. सायली म्हणते की आता बोला, आता का गप्प बसलात, प्रत्येक वेळेस तर तुमच्याकडे उत्तर ही तयारच असतात आणि जी उत्तरं असतात ना ती फक्त खोटी उत्तरं असतात, हो की नाही? तेव्हा अस्मिता म्हणते की आता कशाला बोलतील ते, कारण तू त्यांना अगदी धमकी दिलेली आहे ना खोटं उत्तर द्यायचं नाही म्हणून, मग कसं ते तोंड उघडतील तरी. त्यावर आता सायली रागानेच म्हणते की जर तुमची जी काही उत्तर आहे ती देऊन झाली असेल, परंतु चुकून एखादी गोष्ट बोलायची राहून गेली असेल, आणखीन काही खोटं बोलण्याची, तर ते तुम्ही बोलू शकतात. तेव्हा अश्विन सुद्धा भडकावून म्हणतो की चोरी करून जाताना रंगेहात पकडले गेल्यानंतर आता ही दोघं काय बोलणार आहेत तर, आणि ह्या दोघांना असंच पुन्हा एक मागे एकदा रंगेहात मी पकडलेलं होतं, तेव्हा मात्र आता सगळ्यांना मी चुकीचं वाटलं होतं. तेव्हा आता सायली म्हणते की नाही अश्विन भाऊजी, तुम्ही खरंच बरोबर होता, कारण ही जी माणसं आहेत ना ती ढोंगी आणि लबाड आहेत, तर त्यांचं नातं फक्त पैशाशी असू शकतं, स्वार्थासाठी कोणत्याही थराला ते जाऊ शकतात आणि हे तर तुम्ही बघितलेलंच आहे आता. तेव्हा कल्पना लगेच त्या दोघांना म्हणते की बघा, तुमच्या वागण्यामुळे आज तुमच्यावर ही वेळ आली, तर तुमची सख्खी मुलगी सुद्धा तुम्हाला असं बोलते तर. तेव्हा आता सायली म्हणते की नाही आई, असं काही नाही, कारण मी यांची मुलगी नाहीच. आता सायली मुलगी नाही म्हटल्यानंतर प्रियाचे तर अगदी होश उडतात. सत्य आता सायलीला समजलेले आहे हे प्रियाच्या लक्षात येते. आता सर्व सुभेदारांना एक प्रकारचा मोठा धक्का बसतो. त्यावर आता अस्मिता विचारते की काय बोलते सायली, तू यांची मुलगी नाही तर मग काय? तर सायली म्हणते की हे बघा, कारण मी यांची मुलगी नाहीच, कारण हे माझे जन्मदाते नाहीच. सदा आणि मैना फक्त बघूनच असतात. तर सायली आता या दोघांकडे रागाने बघत म्हणते की तो एक खूप मोठा गैरसमज झाला होता, या दोघांशी मात्र माझं कोणतंही नातं नाही. तर तेव्हा मैनावती लगेच आता रडण्याचं नाटक करते आणि सायलीला म्हणते की पोरी अगं तू असं बोलू नकोस, आमच्याकडून ही एक खूप मोठी चूक झाली. आणि सायलीचा हात धरायला जाते. अगं नाही पोरी, सायली रागाने तिचा हात बाजूला झिडकारते. तर आता मैना आणखीनच जवळ येते. तर सायली रागाने तिला बाजूला लोटत असते. मैनाकडे ढोंकून सुद्धा पाहण्याची आता सायलीची इच्छा राहिलेली नसते आणि म्हणते की सायली अगं हे बघ, आमच्याशी नातं तोडू नकोस, अगं ऐक ना पोरी, अगं आमची चूक झाली, अहो सांगा ना तुम्ही, असं तर सदाला म्हणते, आमच्याशी नातं तोडू नकोस. सायली रागाने तिला आता शांत राहायला सांगते. तर अर्जुन लगेच म्हणतो तोडायला मात्र नातं हे असायला हवं. तर आता मैना म्हणत असते की नाही, मी तुझी आई आहे सायली. किंवा मैना अर्जुनला म्हणते की काय बोलतात. तर अर्जुन रागाने त्या दोघांना म्हणतो की आता पूर्णपणे क्लिअर झालेलं आहे की तुम्ही दोघंही सायलीचे आई बाबा नाहीत म्हणून. त्यावर आता हे ऐकल्यानंतर सर्वांना धक्का तर बसतो, परंतु कल्पना म्हणते की अरे पण तुम्हाला दोघांना अचानक हे सर्व कसे कळाले, असा अचानक इतका शोध लागलेला आहे. तर सायली म्हणते की नाही आई, अहो हा अचानक लागलेला शोध नाही, कारण गेल्या बऱ्याच दिवसापासून आम्ही यांचा खोटेपणा शोधण्याचा प्रयत्न करत होतो. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो की हो मम्मा, जेव्हा अ-, अश्विनने यांचं खोटं फ्रॅक्चर पकडलं होतं तेव्हाच मला यांच्यावर डाऊट आला होता. त्यानंतर मात्र मी सायली आणि मैनावती या दोघींची डीएनए टेस्ट केली आणि तेव्हा मात्र आता ते डीएनए मॅच झालेले होते, हे अर्जुन आता सगळ्यांच्या समोर सांगत असतो. आणि तेव्हा मात्र आता जेव्हा लहानपणी सायलीचं काय घडलं होतं, हे जे काही खोटी उत्तर दिले आणि मावशीचा पत्ता दिला, तर खोटा पत्ता दिला, खोटा फोन नंबर दिला, झालेला सर्व घडलेला प्रकार. आता सायली आणि अर्जुन जेथे जेथे शोधायला गेले ते सर्व काही आतापर्यंत यांच्या बाबतीत शोधलेले आता सगळ्यांच्या समोर सांगत असतात. तेव्हा आता हे सत्य सांगितल्यानंतर आता प्रियाचे तर होश तर उडतात, परंतु सगळ्यांना धक्का बसतो. मैनावती आणि सदा यांच्या पायाखालची जमीन सरकते, कारण आपलं खोटं पकडलं गेले. आपल्या विरोधात मात्र हे जे काही शोधत होते तर त्याचे पुरावे त्यांना सापडले. तर तेव्हा आता हे सर्व ऐकून अश्विन म्हणतो की हे सगळं किती हॉरिबल आहे. तर प्रिया आता घाबरतच म्हणते की हो ना, किती भयंकर आहे हे सर्व, परंतु यामुळे मात्र हे सिद्ध होत नाही तर सायली हे तुझे आई बाबा नाहीत म्हणून. तेव्हा आता कल्पना म्हणते की हो ना सायली, खरं आहे तर, कारण तुला कोणी सांगितलं की तुझ्या आई बाबा नाहीत म्हणून. तेव्हा सायली उत्तर देते की मधुभाऊंनी. तेव्हा आता प्रियाला तर धक्काच बसतो. तर कल्पना विचारते की काय सायली, मधुभाऊंनी? तेव्हा आता अस्मिता विचारते की काय ग सायली, पण हे कसं शक्य आहे ग? ग मधुभाऊ तर बोलू शकत नाही. तर सायली म्हणते की हो, ते नाही बोलू शकत. तेव्हा सायली म्हणते की हो, परंतु आम्ही जे काही बोलतो ना तर ते अगदी त्यांना कळते. हे आम्हाला डॉक्टरांनी अगोदर सांगितले होते आणि आम्ही जे काही त्यांना प्रश्न विचारले तर डोळ्याची उघडझाप करून मात्र ते आम्हाला त्या प्रश्नांची उत्तर सुद्धा देत होते. तेव्हा अर्जुन म्हणतो की हो, हे सर्व खरं आहे. आणि जेव्हा मात्र आता ही गोष्ट सायलीच्या लक्षात आली तेव्हा आम्ही एक प्लॅन केला होता. ह्या दोघांना आम्ही मधुभाऊंच्या समोर उभे केले होते आणि कोमात जाण्या अगोदर आता मधुभाऊंनी मला हे सांगितलं होतं की सायलीचे आईबाबा जिवंत आहेत तर, आणि नक्की सायलीचे आईबाबा कोण आहे हे फक्त आणि फक्त मधुभाऊंनाच माहिती आहे. आता हे ऐकल्यानंतर प्रियाला तर धक्का बसतोच, परंतु मैनावती आणि सदा यांना सुद्धा. सायली पुढे म्हणते की ह्या दोघांकडे बघून मात्र डोळ्यांची उघडझाप करून आता मधुभाऊंनी मला लगेच उत्तर दिलं होतं, मैनावती आणि सदा ही माझे खरे आई वडील नाहीत म्हणून. तेव्हा अस्मिता म्हणते की बापरे, म्हणजे हे दोघं तर पूर्णपणे फ्रॉड निघाले तर. तेव्हा आता सदा म्हणतो की नाही, आम्हाला तर खरंच वाटत होतं की ही आमची बबली आहे म्हणून. तेव्हा आता लगेच सायली विचारते की हो का, मग तरी सुद्धा तुम्ही तिच्या घरात तिच्याशी असं वागलात का? ज्यांनी तुम्हाला घरामध्ये थारा दिला, तुमची काळजी घेतली, त्यांच्याशी तुम्ही असं वागलात? असे असतात का आपले आई बाबा? आणि जन्मा अगोदर आपली नाळ ज्यांच्याशी जोडली गेलेली असते तर ते आई बाबा असतात. लेकरांची पोटं भरली त्यात समाधान मानणारे आई बाबा असतात. तर एखाद्या लेकराला जर खरचलं खर्च खर्चटलं तर त्याला दुःख होणार आहे, वेदना होणार आहे, त्यांना ते वेदना होत असतात तर ते आई बाबा असतात. आणि जिला तुम्ही मुलगी मानत होतात तर तिलाच इतक्या मोठ्या वेदना द्यायला निघाला होतात का? तिलाच तुम्ही म्हणजे इतका त्रास देत होते का? मी तर देवाचे खरंच आभार मानते की मी तुमच्या पोटी जन्म घेतला नाही म्हणून, कारण आई वडील या शब्दाला तुम्ही कलंक आहात. सायली आता खूपच भडकलेली असते. तेव्हा लगेच आता सदा खूप मोठ्याने बडबड करत असतो की हेच हेच आले अर्जुन, आमच्या घरी आले आणि आम्हाला फोटो दाखवला आणि ही तुमची मुलगी आहे असे ते म्हणाले. आता मैना सुद्धा ओरडते की हो, असंच झालं होतं. तेव्हा अर्जुन म्हणतो की हो, ती तर माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक होती. तर जरीही एक वकील असलो ना तरी सुद्धा एक माणूस आहे, एक नवरा आहे मी, एका आपल्या बायकोवर खूप प्रेम करणारा, की जो नवरा आपल्या बायकोच्या डोळ्यामध्ये ही एक अश्रू सुद्धा बघू शकत नाही असा नवरा. कारण मला सायलीचे आई बाबा शोधण्याची खूप इच्छा झाली होती, जे काही अगदी मला डोळ्यासमोर दिसत होते तर तेच मी खरं मानत गेलो, माझीच चूक झाली. तेव्हा आता सायली म्हणते की परंतु आता त्यांनी ती चूक सुधारली तर, आणि मी सुद्धा आता ती चूक सुधारणार आहे तर, त्यामुळे आता यापुढे मात्र तुम्हाला दोघांना या घरामध्ये नाही थारा, आत्ताच्या आत्ता तुम्ही येथून तुमचं सगळं काही बाडबिस्तर घेऊन निघून जा. तेव्हा लगेच आता मैना रडण्याचं नाटक करते आणि म्हणते की सायले हे बघ अगं असं अंतर आम्हाला देऊ नकोस, अगं हे बघ, यांची शपथ घेऊन सांगते की सायले अगं परत असं चुकीचं मी केव्हाही नाही वागणार ग, आणि प्लीज अगं सायले आम्हाला घराच्या बाहेर काढू नकोस ग. तेव्हा आता कल्पना रागाने म्हणते की म्हणजे एवढं सगळं कळल्यानंतर कोणत्या नात्याने तुम्ही येथे घरात राहणार आहात तर, निर्लज्जपणाचा कळस आहे समजा. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की नशीब समजा, आणि सदाची गचंडी धरत म्हणतो की आम्ही तुम्हाला पोलिसात नाही देत तर. तेव्हा सायली म्हणते की यांना अगदी फरफटत घराच्या बाहेर काढलं पाहिजे, अश्विन भाऊजी चला. तेव्हा आता सायली मैनाचा हात धरते आणि अर्जुन आता ह्या ह्या सदाचा आणि अगदी ओढत ताडत त्यांना घराच्या बाहेर काढत असतात. सदा आणि मैना हात जोडतात, प्लीज सायली अगं प्लीज आम्हाला घराच्या बाहेर काढू नको. सायली त्यांना आता गेटच्या बाहेर ढकलून देते आणि म्हणते की या घराकडे परत अगदी वाकडी नजर जर करून बघितली तरी सुद्धा गाठ माझ्याशी आहे हे लक्षात ठेवा. अशी सायली आता त्यांना धमकावते आणि शेवटी सदा आणि मैना या दोघांना घराच्या बाहेर काढून देते. रागाने त्यांचे मास्क त्यांच्या तोंडावर फेकून देते आणि निघा इथून असे धमकावून म्हणते. आता सदा हा मैनाला म्हणत असतो की मी तुला सांगत होतो की इतकी मोठी चोरी करू नकोस. मैना त्याच्यावर ओरडत असते की हो तुम्हीच मला सांगत होतात, मला काय माहिती की हा सगळा गोंधळ होईल आणि ही सायली आपली पोरगी नाही हे मला माहिती होते का? किंवा सदा म्हणतो की अगं ही चोरी जर तू केली नसती तर मस्तपैकी आपल्याला राहता आलं असतं. मग मैना आता त्याच्यावर ओरडते की मी एकटीने ठरवलं का, आपण दोघांनी मिळून ठरवलं होतं आणि माहिती होतं की या सदा आणि मैनाचं शेवटी गाठोडं रिकामच राहणार. तर आता ते दोघं बडबड करत जात असतात. कल्पना म्हणते की आता यापुढे मात्र यांच्या आठवणी सुद्धा या घरात नकोय तर. आणि एक वेळ असं झाला की बरं झालं पूर्णाई हे सर्व बघण्यासाठी बाहेर नव्हत्या तर. किंवा आता सायली आणि अर्जुनच्या डोक्यात प्रकाश पडतो. सायली म्हणते की इतका मोठा आरडा ओरड झाला परंतु पूर्णाई बाहेर कशा आले नसतील. तेव्हा अस्मिता म्हणते की पूर्णाजीला काही झाले तर नसेल ना. आता सर्वांना पूर्णाजीची काळजी वाटते. तेव्हा मित्रांनो हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता सर्वजण आता पूर्णाजीच्या रूममध्ये येतात. तेव्हा आता अर्जुन पहिल्यांदा पूर्णाजी जवळ येतो आणि पूर्णाजी पूर्णाजी असं म्हणून तो आजीला उठवत असतो. परंतु आता पूर्णाजी गाढ बेशुद्ध असते. तेव्हा सगळेजण पूर्णाजी पूर्णाजी म्हणून उठवत असतात. तेव्हा आता सगळ्यांना पूर्णाजीची खूप काळजी लागून आता सर्वांना एक धक्का बसतो. तेव्हा आता सायली ही रूममध्ये आल्यानंतर आता अर्जुनला म्हणते की ते लोखंडे आहे ना, ते फक्त चोरी नाही करून गेले तर पूर्णाजीला गुंगीचं औषध सुद्धा देऊन गेलेत. आणि ते म्हणाले होते ना मी माझ्या मुलीच्या घरी राहिलो होतो, ते एक थापच होती. तेव्हा मात्र आता लगेच अर्जुन म्हणतो की हे पक अगं ते त्यांच्या मुलीच्या घरी नाही तर ते पोलीस स्टे स्टेशनमध्ये होते. तो लोखंडे पोलीस स्टेशनला होता, तर आणि ती मैना आपल्याशी खोटं बोलत होती तर. तेव्हा आता हे ऐकल्यानंतर आता सायलीला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा आता मित्रांनो, पुढे काय होईल हे बघण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.